नमस्कार मंडळी, तर आज आपण जात आहोत आळंदीमधील सिद्धबेट या ठिकाणी. आळंदीमधील समाधी मंदिरानंतर दुसरे महत्त्वाचे ठिकाण म्हणजेच सिद्धबेट. आळंदीमध्ये येणारे बरेच भाविक समाधी मंदिराचे दर्शन घेऊन परतीच्या मार्गाला जातात, कारण की सिद्धबेटाची पुरेशी माहिती बऱ्याच भाविकांना माहीत नाही. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सिद्धबेटमधील dnyaneshwar महाराजांचे राहते घर, त्यांच्या पित्याने घेतलेली जलसमाधीचे ठिकाण आणि अजान वृक्ष, ताटीचे अभंग याचबरोबर बरेच ठिकाणे. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणाचा इतिहास म्हणजे संत ज्ञानेश्वर यांचे पिता संत विठ्ठलपंत यांनी संन्यास घेतला होता. काही कालानंतर त्यांनी रुक्मिणीबाई यांच्यासोबत विवाह करून संसार थाटला आणि पुढे त्यांना चार अपत्य झाली. संत ज्ञानेश्वर, संत सोपान, संत निवृत्तीनाथ आणि मुक्ता. परंतु संन्यास घेऊन संसार करणे हे समाजाने स्वीकारले नाही आणि पुढे पूर्ण कुटुंबियांना वाळीत टाकले. आणि या कृत्यांचे प्रायश्चित्त म्हणून विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाईस देहत्याग करण्यास सांगितले आणि समाजाच्या सांगण्यावरून विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी एके रात्री मुलांना झोपवून इंद्रायणी नदीच्या काठी याच सिद्धबेटमध्ये जलसमाधी घेतली. आता आपण त्याच ठिकाणी पोहोचलेलो आहोत जिथे विठ्ठलपंत आणि त्यांच्या पत्नीने देहत्याग केला होता. त्या ठिकाणी त्यांचे छोटे मंदिर देखील बांधण्यात आलेले आहे. इथे जलार्पण करून आपण श्रद्धांजली देत आहोत. तर या जलसमाधी मंदिराला नमस्कार करून आपण पुढे जातो. पुढे काही पावलं चालत गेल्यावर उजव्या बाजूला श्री सद्गुरू राघवदास महाराज उर्फ ब्रह्मचारी महाराज यांचे मंदिर आपणास दिसते. त्याच्या समोरच हनुमान देवाचे देखील मंदिर आहे. त्यांना नमस्कार करून आपण पुढे जातो. हा पूर्ण परिसर अतिशय मोठा आहे आणि पूर्ण सिद्धबेट फिरण्याकरिता आपल्याला दोन तासाचा अवधी लागतोच. या ठिकाणाची पुरेशी माहिती उपलब्ध नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर कॉमेंट करून नक्कीच कळवा.
काही पावले पुढे चालत गेल्यावर आपण पोहोचतो माऊलीच्या पर्णकुटीकडे, जिथे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांचे झोपडी स्वरूप घर होते. आणि या घरामध्येच संत dnyaneshwar maharaj, संत निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई यांनी बाललीला, चिंतन, मनन, योग आणि अभ्यास केला होता. आता या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलेले आहे. मंदिराच्या बाहेरच माऊलींची जीवनगाथा लिहिलेली आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया. या मंदिरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री गुरुदेव दत्त, संत dnyaneshwar maharaj यांची मूर्ती स्थित आहे. बाजूलाच शिवलिंग देखील आहे. त्याचबरोबर या मंदिरामध्ये माऊलींनी केलेले लीला देखील आहेत. संत dnyaneshwar महाराजांच्या पाठीवरती भाजलेले मांडे, त्याचबरोबर भिंतीवर बसून उडण्याचा प्रसंग देखील इथे दाखवण्यात आलेला आहे. ताटीचे अभंग देखील मुक्ताबाईंनी ज्ञानादादाकरता याच कुटीमध्ये म्हटले होते. एके दिवशी संत ज्ञानेश्वरांचा गावामध्ये फार अपमान झाला होता. भिक्षा मागत असताना काही समाजकंटकांनी त्यांना हिनवले होते. कितीही समजूतदार असले तरी प्रत्येकाची सहनशक्ती कधीतरी संपते. ज्ञानेश्वरांचे वय देखील कवळे होते. ते फार व्यथित झाले आणि रागारागाने ते घरी आले. घरात जाऊन त्यांनी झोपडीचे दार बंद केले. आतमध्ये एकटेच धुमसत ते बसले होते. लहानग्या मुक्तेने ते पाहिले व सर्व प्रकार तिच्या लक्षात आला. मुक्तेने ज्ञानेश्वरांना दादा दादा बाहेर ये अशी हाक देखील मारली, परंतु ज्ञानादादा बाहेर येत नव्हते आणि तेव्हा मुक्ताबाईने ताटीचे अभंग ज्ञानेश्वरांकरता म्हटले. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्र झाले क्लेश संती मनाचा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. असे अभंग गीत म्हटल्यावर ज्ञानेश्वरांचा राग लगेच शांत झाला आणि ज्ञानेश्वरांनी ताटी देखील उघडले. अभंग गीत इथे वाचून आपण पुढे जातो. त्याच्याच बाजूला अजान वृक्षाची मोठी बाग आहे. अजान वृक्षाला आळंदीमध्ये विशेष महत्त्व दिले जाते, कारण ज्ञानेश्वरांनी याच वृक्षाखाली संजीवन समाधी घेतली होती आणि या वृक्षामध्ये त्यांचा वास असल्याची आख्यायिका आहे. वृक्षाखाली घेतलेले ज्ञान आणि केलेले वाचन नेहमी लक्षात राहतं, म्हणून काही भाविक आपल्याला या वृक्षाखाली पारायण करताना दिसतात.
काही भाविक या वृक्षांची पूजा करताना देखील आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर असे हे सिद्धबेट ठिकाण आहे आळंदीमध्ये, जिथे dnyaneshwar maharaj आणि त्यांच्या भावंडांनी बालपण व्यतीत केले होते. तसेच त्यांच्या पित्यांचे आणि मातेचे इथे जलसमाधी आणि पावसाळ्यामध्ये हे ठिकाण अतिशय रमणीय वाटतं.
आहे.
इथे विविध प्रकारचे पक्षी, फुलपाखरं आपल्याला बघायला मिळतात आणि खूपच सुंदर हे नैसर्गिकरित्या सजवलेलं ठिकाण आहे. जर तुम्ही आळंदीमध्ये येत असाल तर नक्कीच या ठिकाणाला तुम्ही भेट द्या.
जर तुम्हाला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.